नमस्कार मित्रांनो, एक जिद्द, एक प्रवास, एक चिकाटी, स्वतःवरचा आत्मविश्वास व एक यशस्वी व्यवसायाची यशस्वी कहाणी. गाव धाराशिव, नाव लक्ष्मण भोसले.
नात करते काय? नात करते काय? नात करते काय? नात करते काय? yaylach lagta! Hotel Tiranga yaylach lagta! नात करते काय? yaylach lagta! Hotel Tiranga.
तुम्ही तुमच्या सोशल मीडियावर नक्कीच तुमच्या फीडमध्ये किंवा रील्समध्ये बघितलं असेल, नाद करती का, यावंच लागतंय, अशा वेगवेगळ्या प्रकारचे डायलॉग्स, वेगवेगळ्या प्रकारच्या हॉटेलचे ॲडव्हर्टाइजमेंट व मार्केटिंगचे व्हिडिओज. त्यापैकीच एक हॉटेल म्हणजेच Hotel Tiranga. परंतु या हॉटेल तिरंगाची कहाणी एवढी सोपी नाही जेवढी तुम्हाला सोशल मीडियावर दिसते. या मागं एक चिकाटीचा, एक जिद्दीचा व एक स्वतःवरच्या आत्मविश्वासाचा एक मोठा प्रवास दडलेला आहे आणि हाच प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत. व्यवसाय म्हटलं की कुठलाही व्यवसाय हा सोपा नसतो. व्यवसायामध्ये गरज असते आर्थिक भांडवलाची, पण त्याबरोबरच सगळ्यात महत्त्वाची गरज असते शाब्दिक भांडवलाची. परंतु आजच्या 2025च्या या युगामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची जी गरज आहे ती आहे सोशल मीडिया या भांडवलाची. कारण जो व्यवसाय किंवा जो हॉटेल कुठलाही म्हणा की तो जर सोशल मीडियावर असेल तरच आपण फेमस होऊ शकतो किंवा आपली एखादी रील जर व्हायरल झाली तर त्यामधनं आपण आपली प्रसिद्धी ही सिद्ध करू शकतो. अशाच प्रकारे Hotel Tiranga या मालकाने, या लक्ष्मण भोसले या हॉटेलच्या ओनरनी स्वतःला सिद्ध करण्यासाठी सोशल मीडियावर रील्स अपलोड करणं सुरू केलं. परंतु याचा प्रवास काही असा होता की याची घरची परिस्थिती हालाकीची. घरामध्ये आई वडील, 2 भाऊ व 3 बहिणी असा 7 जणांचा हा कुटुंब. यापैकी तीनही बहिणींचे लग्न याच्या वडिलांनी करून दिले, परंतु पैसे उसने घेणे, व्याजाने घेतले, कर्जाने घेतले व अशा प्रकारे त्यांनी त्यांच्या बहिणीचे लग्न लावले. त्यांचा घरचा सिमेंट पोलचा कारखाना होता व तिथे हे आई वडील मेहनत करायचे. त्यावेळेस लक्ष्मण भोसले यांनी 12वी नंतर ITI करायचा निर्णय घेतला, परंतु ITI ते घरच्या परिस्थितीमुळे पूर्ण करू शकले नाही आणि त्यामध्ये त्यांनी निम्म्यातच ते सोडून दिलं आणि त्यानंतर त्यांनी स्वतःचा काहीतरी व्यवसाय करण्याचा निर्णय घेतला. परंतु आई वडिलांना मदत करण्यासाठी त्यांनी आपल्या सिमेंटच्या कारखान्यामध्ये, सिमेंट पोल, सिमेंट पाईपच्या कारखान्यामध्ये त्यांना मदत करण्यास सुरुवात केली. परंतु हवा तसा नफा त्यांना भेटत नव्हता. त्यानंतर त्यांनी स्वतःचा व्यवसाय म्हणून एक पानटपरी उघडण्याचा निर्णय केला व एक पानटपरी चालू करण्याचा निर्णय घेतला. काही बांबू, काही पोल, थोडेसे पत्रे असं काही सामग्री त्यांनी जमा करून स्वतःचा एक साम्राज्य, एक छोटासा एक व्यवसाय निर्माण करण्याचा प्रयत्न केला. परंतु ही हवा तसा चालला नाही. परंतु लॉकडाऊन नंतर 2021 2022 मध्ये त्यांनी एक हॉटेल व्यवसाय चालू करण्याचा निर्णय घेतला. हॉटेलचं त्यांनी उद्घाटन 15 ऑगस्ट रोजी चालू केला व 15 ऑगस्टमुळे त्यांनी हॉटेलला Hotel Tiranga असं नाव दिलं.
हे झालं इथपर्यंतचा प्रवास. परंतु तो फेमस झाले तर नाद करते काय यावंच लागतंय. आजचा 5 बोकड्यांचा बेत, आज रविवार आजचा 10 बोकड्यांचा बेत, आज सोमवार आजचा 4 बोकड्यांचा बेत, असे वेगवेगळे कॉमेडी फनी डायलॉग्स त्यांनी सोशल मीडियावर वापरून स्वतःला सिद्ध करण्याचा व व्हायरल होण्याचा एक प्रयत्न केला आणि तो प्रयत्न खरा पाहिला तर यशस्वी ठरलाच. आणि त्यांचा हा प्रयत्न इतका व्हायरल झाला की फक्त तालुक्यातूनच नव्हे तर जिल्ह्यातून वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक त्यांच्या हॉटेलला भेट द्यायला लागली, त्यांना भेटायला किंवा हॉटेलमध्ये जेवायला. त्यानंतर त्यांनी चालू केली थाली आणि थाली सिस्टीम ही आजच्या दिवसामध्ये खूप महत्त्वाची ठरली आहे. कारण हॉटेल व्यवसायामध्ये थाली सिस्टीम म्हटलं की कुणीही जेवायला येतं व पटकन जेवून जेवणाचा आस्वाद घेऊन निघून जातं. आणि अशा प्रकारचा त्यांचा हा प्रयत्न आज त्यांना एक वेगळ्या शिखरावर घेऊन गेला आहे. परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये होतं असं की जर कुणी काही व्यवसाय चालू केला तर जर 100 लोक त्याला सपोर्ट करत असतील तर 105 लोक त्याला ट्रोल करत असतात. आणि यापैकीच आहे सोशल मीडिया. सोशल मीडियावर जितके लोक आपल्याला पॉझिटिव्ह दिसतात ते खरं म्हणजे पॉझिटिव्ह नसतात, तर त्यापैकी काही लोक निगेटिव्ह पण असतात. आपल्या महाराष्ट्राला आपल्या महाराष्ट्रामधलाच उद्योजक घडवायची सध्या गरज लागलेली आहे, कारण परिस्थिती काही अशी निर्माण झालेली आहे. हॉटेल व्यवसाय म्हटलं की त्यासाठी तेवढी मेहनतही घ्यावी लागते. लक्ष्मण भोसले यांनी प्रत्येक गोष्टीचा विचार केला व प्रत्येक गोष्ट ही प्रूव्ह करून दाखवली, सिद्ध करून दाखवली. प्रत्येक कस्टमरला सामोरे जाणं, त्याचा फीडबॅक घेणं, त्याला योग्य ती सेवा पुरवणं व त्याला एक वेगळ्या प्रकारचा आस्वाद देणं, अशा प्रकारची मेहनत लक्ष्मण भोसले यांनी घेतली. स्वतःचा व्यवसाय निर्माण करणं, हॉटेल वाढवणं, हॉटेलचा स्टाफ वाढवणं, लहान भाऊ त्यांचा तो त्यांच्या सोबत होता. अशा प्रकारे लक्ष्मण भोसले यांनी या मराठी उद्योजकाने, या आपल्या महाराष्ट्रातल्या एका उमलत्या एंटरप्रेन्युअरने स्वतःला सिद्ध करून दाखवलं. आता हे झालं Hotel Tiranga. परंतु फक्त हॉटेल तिरंगावरच थांबून जमणार नाही, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या हॉटेल्स यांची रस्सीखेच चालू आहे, यांचं स्वतःमध्ये जे कॉम्पिटिशन चालू आहे. त्यामध्ये जर बघितलं तर hotel Bhagyashree, hotel Ambadas, hotel Shauryawada, hotel 7777 अशा वेगवेगळ्या प्रकारचे हॉटेल्स आहे व प्रत्येक हॉटेलचा एक सेपरेट इंस्टाग्रामचा पेज आहे व सगळे आपापल्याला सिद्ध करण्यासाठी, आपल्या चवीला महाराष्ट्रभर पसरवण्यासाठी आपल्या रील्स अपलोड करत असतात. अगदी अनस्क्रिप्टेड, अगदी रॉ व साध्या रील्स, फक्त एक छोटासा व्हिडिओ शूट करून ते सोशल मीडियावर टाकत असतात व त्यांना प्रचंड रीच भेटत असते, प्रचंड लाईक्स येतात, व्ह्यूज येतात व चांगल्या प्रकारचे किंवा वाईट प्रकारचे म्हणा यामध्ये कमेंट्स येत असतात. तर ही झाली हॉटेल तिरंगाची माहिती. अशाच वेगवेगळ्या हॉटेलच्या माहितीसाठी आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपल्या Off The Grid इंडियावर. तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व तुम्हाला यामधला कोणता पार्ट आवडला किंवा आपण अजून कशावर व्हिडिओ बनवू शकतो यासाठी कमेंट करा. धन्यवाद. व या हॉटेल मालकांमधील तुमचा सगळ्यात फेवरेट डायलॉग कोणता आहे हा कमेंटमध्ये नक्कीच कळवा.